नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजार. अमरावती तूर बाजार असेल, नागपूर तूर बाजार असेल, अकोला तूर बाजार असेल, वाशिम तूर बाजार असेल, कारंजा तूर मार्केट असेल. तूर मार्केटमध्ये महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. येत्या काही दिवसामध्ये आता तुरीच्या बाजारावर कसे असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तूर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झाले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या तूर मार्केटमध्ये सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. पहिलं मार्केट आहे जामखेड पांढरा तूर दोनशे एकोणावीस क्विंटल अवकाले सहा हजार चारशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जामखेड या ठिकाणचा तूर मार्केट सरासरी दर चौसष्ट ते सत्तर रुपयापर्यंत जामखेडचा आजचा तुरीचा बाजाराचे अपडेट आहे. जालना तूर मार्केट पांढरी तूर आहे तीन हजार दोनशे चाळीस क्विंटल अवकाले पाच हजार ते सात हजार पाचशे शहात्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. जालना या ठिकाणी पन्नास ते पंच्याहत्तर पॉईंट शहात्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळते. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये पांढरा तूर जो आहे दोनशे छप्पन क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार पाचशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी दर साठ ते शहात्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. दुधनी लाल तूर जे आठशे सतरा क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार चारशे पाच रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी मार्केट सरासरी दर साठ रुपये ते चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो पाच रुपये दुधनीचा आजचा तूर बाजाराचा अपडेट सरासरी दर सदुसष्ट पॉईंट अठ्ठ्याऐंशी. दौंड केडगावमध्ये लाल तूर एकशे शहाऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार दोनशे ते सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दौंड केडगाव मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे बासष्ट ते चौसष्ट रुपयापर्यंत बाजाराचे अपडेट आहे. सर्वसाधारण दर जो आहे अडुसष्ट रुपयापर्यंत. मलकापूर लाल तूर जे आहे चारशे दहा क्विंटल अवकाले पाच हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर जो आहे सहा हजार आठशे रुपयापर्यंत मलकापूरचा आजचा तूर मार्केट आजचा बाजारभाव. अकोला लाल तूर जो आहे तीनशे पाच क्विंटल अवकाले सरासरी दर साठ ते बहात्तर पॉईंट पाच रुपयापर्यंत अकोल्याचा आजचा तुरीचा बाजारभाव. सर्वोत्तम दर जो आहे अडुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंत अकोल्याचा आजचा तूर बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट. अमरावती लाल तूर जो आहे पाचशे बावन्न क्विंटल अवकाली सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट अमरावतीचा तूर बाजारभावाचे अपडेट. पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभावाचा अपडेट आहे. मलकापूर लाल तूर चारशे दहा क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे पाच हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर सत्तावन्न ते बहात्तर रुपयापर्यंतचा बाजारभावाचे अपडेट आहे. सर्वसाधारण दर अडुसष्ट रुपये. कारंजा सहाशे पासष्ट क्विंटल अवकाले सहा हजार एकशे पंचावन्न ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केट सरासरी दर जो आहे बासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत कारंजाचा आजचा तुरीचा बाजारभावाचे अपडेट आहे. मुरुम गज्जर जातीची तूर पाचशे पन्नास क्विंटल अवकाले सहा हजार दोनशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुरुम या ठिकाणी गज्जर क्वालिटीचा आजचा तूर बाजारभाव बासष्ट ते बहात्तर रुपयापर्यंतचा तुरीचा बाजारभावाचे अपडेट आहे. रिसोड मार्केट शंभर क्विंटल अवकाले पाच हजार आठशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड या ठिकाणचा आजचा तुरीचा बाजारभावाचे अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना तूर मार्केट तीनशे एकाहत्तर क्विंटल अवकाले पाच हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तुरीचा लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट सरासरी दर बासष्ट ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. लातूर तूर मार्केटचा आहे लाल तूर अठराशे सोळा क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे साठ ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल लातूरचा आजचा तुरीचा बाजारभाव.
त्रेसष्ट ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत लातूर तुरीचा बाजाराचे अपडेट आहे. अमरावती लाल तूर पाचशे बावीस क्विंटल वकलले सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावतीचा लाल तुरीचा बाजारभाव. सरासरी दर पासष्ट ते सत्तर रुपये आहे. सर्वसाधारण दर सदुसष्ट पॉईंट पाच रुपयापर्यंत अमरावतीचा लाल तुरीचा बाजारभाव. अकोला लाल तूर आहे तीनशे पाच क्विंटल वकलले साठ रुपये ते बहात्तर रुपयापर्यंत सर्वोत्तम बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.